मळ्यात संतांच्या पीक प्रेमाचं पिकतंय र, मळ्यात संतांच्या पीक प्रेमाचं पिकतंय र, प्रेमाचं पिकतंय र ते मोलाविन विकतंय र, प्रेमाचं पिकतंय र ते मोलाविन विकतंय र. ज्ञान बीज पेरिता फुटे प्रेम अंकुर, खत निर्बोधाचे टाकीता भरपूर, तन निंदेचे काढिता रोप प्रेमाचं फुटतंय र, तन निंदेचे काढिता रोप प्रेमाचं फुटतंय र, प्रेमाचं फुटतंय र ते मोलाविन विकतंय र. मळ्यात संतांच्या पीक प्रेमाचं पिकतंय र, मळ्यात संतांच्या पीक प्रेमाचं पिकतंय र, प्रेमाचं पिकतंय र ते मोलाविन विकतंय र, प्रेमाचं पिकतंय र ते मोलाविन विकतंय र.